नमस्कार मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील पूरग्रस्त तसेच दुष्काळाच्या परिस्थितीचा सामना करणाऱ्या मध्य महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. मित्रांनो, जागतिक बँक व केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून Kolhapur Sangli पूर व्यवस्थापन प्रकल्पाला मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत असते व कर्नाटकातील धरणे व या ठिकाणी झालेल्या मोठ्या प्रमाणातील पावसामुळे या भागामध्ये परिस्थिती पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होत असते आणि या जिल्ह्यातील याच काही भागात दुष्काळी परिस्थिती देखील असते, ज्यामध्ये मानखंडाव असेल, सांगलीचा जतचा भाग असेल, तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील काही भाग असेल, तसेच मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे या भागात शेतकऱ्यांना देखील दुष्काळाचा सामना करावा लागत असतो. आणि यामुळे मित्रांनो, अतिवृष्टी पूरग्रस्त भागातील पावसाच्या पाण्याचे व्यवस्थापन करून दुष्काळी भागात हे पाणी दिलं गेलं तर येथील नागरिकांना व शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो. आणि याच पाण्याचे सुनियोजित व जलपनाच्या पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणावीस वर्षामध्ये सोलापूर सांगली पूर व्यवस्थापन प्रकल्प हा जागतिक बँकेला सादर करण्यात आलेला होता. आणि मित्रांनो, या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला अखेर जागतिक बँक आणि केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर दोन हजार एकोणावीसमध्ये राज्यात Kolhapur Sangli भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. सांगली, सातारा, कोल्हापूर हा सर्वच भाग अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेला होता आणि या अनुषंगाने सप्टेंबर दोन हजार एकोणावीस वर्षामध्ये जागतिक बँकेच्या माध्यमातून या भागात पाहणी करून सर्वेक्षण केले होते. या सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून सप्टेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून Kolhapur Sangli पूर व्यवस्थापन प्रकल्पाचा एक अहवाल जागतिक बँकेकडे सादर करण्यात आला होता. तसेच या प्रकल्पासाठी जागतिक बँकेच्या माध्यमातून तेवीसशे कोटी रुपयाचा निधी व नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून म्हणजे जवळजवळ ते तेहतीसशे कोटी रुपयाचा निधीचा अहवाल या जागतिक प्रकल्पाच्या अनुषंगाने सादर करण्यात आला होता. आणि या आणि याच तेहतीस तेहतीसशे कोटी रुपयाच्या जास्तीच्या प्रकल्पाला अखेर जागतिक बँकेच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, हा प्रकल्प मंजूर झाल्यामुळे Kolhapur Sangli, सातारा या भागातील कृष्णा नदीच्या खोऱ्यातील जलसंधारणाचे कामं करता येऊ शकतात आणि याच माध्यमातून नदीजोड प्रकल्प असतील, स्थिरीकरण प्रकल्प यासारखे प्रकल्प पूर्ण करून या अतिरिक्त पावसाच्या पाण्याचे जलव्यवस्थापन करता येणार आहे. मित्रांनो, या प्रकल्पाचा मुख्य उद्देश हाच असेल, अतिवृष्टी भागातील जास्तीचे पाण्याचे जलव्यवस्थापन करून जो दुष्काळी भाग आहे अशा ठिकाणी तेथील नागरिकांना व शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा मिळावा. यामध्ये सांगली जिल्ह्यातील काही भाग असेल, कोल्हापूर जिल्ह्यातील काही भाग असेल किंवा साताऱ्याचा भाग असेल, मध्य महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील काही भाग असेल, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना या प्रकल्पाचा अ, फायदा होऊ शकतो. पूर परिस्थिती व दुष्काळ परिस्थिती या दोन्ही नैसर्गिक आपत्तीवर या प्रकल्पाच्या माध्यमातून मात करता येऊ शकते आणि अशा या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला जागतिक बँकेच्या माध्यमातून आता मंजुरी मिळालेली आहे. मित्रांनो, जागतिक बँकेच्या माध्यमातून जवळजवळ या प्रकल्पासाठी तेवीसशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा प्रकल्प यशस्वीपणे पार पाडला जर गेला तर याचा खूप मोठा फायदा शेतकरी यांना होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिलं तर टेंभू प्रकल्प असेल, विदर्भातील काही प्रकल्प असतील किंवा दमनगंगा नदीवर जो काही जोड प्रकल्प असेल, कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प असेल किंवा मराठवाडा ग्रीड वॉटर प्रकल्प असेल, यांसारखे प्रकल्प राज्यात अगोदरपासून राबविला जात आहे आणि याच प्रकल्पाच्या अनुषंगाने हा जागतिक बँकेच्या माध्यमातून राबविला जाणारा तेहतीसशे कोटी रुपयाचा प्रकल्प सांगली कोल्हापूर, अ, कोल्हापूर पूर व्यव-, व्यवस्थापन प्रकल्प हा देखील खूप महत्त्वाचा असा प्रकल्प ठरणार आहे. मित्रांनो, एकंदरीत परिस्थिती पाहिली तर मध्य प्रदेश मा-, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर सरदार सरोवर नावाचा प्रकल्प उभा करण्यात आलेला आहे आणि सरदार सरोवर प्रकल्पाच्या माध्यमातून साठवण्यात आलेले मोठ्या प्रमाणातील पाणी हे गुजरातच्या शेवटच्या टोकापर्यंत म्हणजेच जवळजवळ चारशे ते साडेचारशे किलोमीटरपर्यंत हे पाणी कॅनॉलच्या माध्यमातून पुरवण्यात येते आणि यामुळेच पूर परिस्थिती नियंत्रित करता येते व दुष्काळी भागातील जी काही परिस्थिती आहे तिच्यावर देखील, अ, त्या परिस्थितीवर देखील मात करता येते. तर हा जो काही जागतिक बँकेच्या माध्यमातून द-, Kolhapur Sangli प्रकल्प जो राबवला जाणार आहे हा अतिशय महत्त्वाचा असा हा प्रकल्प असणार आहे आणि या प्रकल्पाचा नक्कीच फायदा दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण नेहमीच उपयुक्त माहिती व शासनाच्या नवनवीन योजनाबाबत माहिती घेऊन येत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.